आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
गिरणा खोण्याला हक्काचं पाणी मिळायलाच पाहिजे, खानदेश हिल संग्राम राष्ट्रीय अध्यक्ष भैय्यासाहेब पाटील यांची मागणी. खानदेश हिल संग्राम नारपार गिरणा खोरे बचाव कृती समिती नगर पार गिरणा नदी जोड प्रकल्पास केंद्र शासनाची प्रशासकीय मान्यता घेऊन केंद्र शासनाच्याच निधीतून प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण झालाच पाहिजे. गिरणा खोण्याच्या हक्काचं कमीत कमी तीस टी एम सी पाणी गिरणा खोण्याला मिळायलाच पाहिजे. खानदेश हिल संग्राम राष्ट्रीय अध्यक्ष भैय्यासाहेब पाटील यांनी अशी मागणी केली आहे.
गिरणा नदीजोड प्रकल्प नारपार आमच्या हक्काची.
आमचं हे आंदोलन आहे नारपार न गिरणा नदीजोड प्रकल्प यासाठी, आणि याच्यात आमची नेहमी फसवणूक होत असते. आताही सरकार आमची फसवणूक करते, परंतु सरकारला आता माझी आमच्या संघटनेतर्फे चेतावणी आहे, वॉर्निंग आहे, खानदेश हित संग्रामची वा, वा, चेतावणी आहे, जर या येणाऱ्या तुमच्या आचारसंहिता लागण्याच्या आधी जर याला नद-, निधीची तरतूद नाही केली आणि मंत्रिमंडळाची मान्यता नाही घेतली तर बत्तीस आमदार तुम्हाला उत्तर महाराष्ट्रामधनं येतात. आम्ही बत्तीस आमदार एकशे एक टक्का पाडण्याचा प्रयत्न करणार म्हणजे करणारच.